Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
दिव्यांग व ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत सहाय्यक उपकरणे वाटप शिबिर मोठ्या उत्साहात संपन्न. आमदार महेशदादा लांडगे यांच्या शुभ हस्ते उपकरणांचे वाटप. मानवसेवा हीच ईश्वर सेवा या दृढ संकल्पनेतून श्री निलेश बोराटे सोशल फाउंडेशन, लक्ष फाउंडेशन, मरा आणि भारतीय कृत्रिम अंग निर्माण निगम L I M C O यांच्या संयुक्त सहकार्याने आयोजित दिव्यांग व ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत सहाय्यक उपकरणे वाटप शिबिर यशस्वीपणे पार पडले. या उपक्रमाचे वितरण भोसरीचे कार्यसम्राट आमदार महेशदादा लांडगे यांच्या शुभ हस्ते पार पडले. हा वितरण सोहळा रविवार दिनांक एकोणतीस जून रोजी दुपारी बारा वाजता R K H banquet hall, Lakshmi चौक जवळ, स्वराज्य कॅपिटल रोड, मोशे या ठिकाणी मोठ्या उत्साहात पार पडला. नेहमी नागरिकांच्या अडीअडचणींसाठी उभे राहणारे तसेच नागरिकांच्या प्रत्येक सुखदुःखात सहभागी होणारे सर्वांचे आवडते जनसेवक तथा सामाजिक कार्यकर्ते व सर्वांना आपलेसे वाटणारे आपला माणूस श्री निलेश बोराटे हे जनसेवेच्या दृष्टीने नेहमी काही ना काही समाजकार्य करत असतात. असाच हा उत्तम असा उपक्रम नागरिकांच्या हिताचा राबवून नागरिकांसाठी परत एकदा त्यांनी आपले समाजाप्रती असणारा विश्वास दाखवून दिला आहे. दिव्यांग व ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत सहाय्यक उपकरणे वाटप शिबिरासाठी श्री रोशन भगवान मराठे, अध्यक्ष, लक्ष फाउंडेशन, महाराष्ट्र राज्य यांचे अनमोल सहकार्य लाभले असून हा उपक्रम यशस्वीरित्या राबवून नावनोंदणी करून सर्वांना गरजेनुसार उपक्रमाची वाटप केल्याबद्दल आपला माणूस श्री निलेश बोराटे यांच्या कार्याचे परिसरातील नागरिकांनी कौतुक केले असून त्यांचे या उपक्रमाबद्दल आभार मानले आहेत.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.